शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपल्याला माहिती आहे, आपण यापूर्वीच्या अनेक व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे की जवळपास 25 तारखेपासून तर 28-29 तारखेपर्यंत किंवा अगदी 31 तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये नाही. मात्र 1 तारखेपासून पुढे एक 4-5 तारखेपर्यंत एक 2-4 दिवस पावसाळी वातावरण तयार होणार आहे आणि त्याचा महाराष्ट्रावर देखील परिणाम होणार असल्याची माहिती आपण यापूर्वीच्या अंदाजामध्ये दिलेली आहे. आपण महाराष्ट्रात बघतो निरभ्र आकाश आहे, कुठे ढगाळ परिस्थिती देखील नाही. हलकी थंडी सकाळी जाणवते, परंतु थंडीचं प्रमाण आता घटू लागलं आहे. जेव्हा उत्तर भारतातील WD कमजोर होतात तेव्हा थंडीचं प्रमाण देखील कमजोर होत असतं. दोन्ही समुद्रात सक्रिय असलेली कमी दाबाची स्थिती ही 1, 2, 3, 4 तारखेला फेब्रुवारीमध्ये पाऊस महाराष्ट्रामध्ये देण्याकरता उपयुक्त ठरणार आहे. आपण एक्सटेंडेड रेंज फोरकास्ट या मॉडेलवर थोडं लक्ष देणार आहोत आज. हा 4 आठवड्याचा अंदाज आहे. 23 तारखेपासून 30 तारखेपर्यंत उत्तर भारतातले WD कमी होणार आहेत, पूर्व भारतात थोडा अंदाज राहणार आहे आणि बंगालच्या उपसागरात अरबी समुद्राच्या दक्षिणेला पावसाचं वातावरण राहणार आहे. याच्या पलीकडे भारतात पावसाचं वातावरण नाही. 30 तारखेपासून तर 6 फेब्रुवारीपर्यंत केरळ आणि कर्नाटकच्या किनारपट्टी भागात पाऊस दाखवलाय. उत्तर भारतात WD दाखवलेले आहेत आणि पूर्व भारतातही WDचा हलका प्रभाव दाखवलेला आहे, मात्र महाराष्ट्रात पाऊस दाखवलेला नाही. आपण बघतो की 6 तारखेपासून 13 तारखेपर्यंत फेब्रुवारी महिन्यामध्ये उत्तर भारतात WD आहे, पूर्व भारतात पावसाळी वातावरण आहे आणि दक्षिण भारतात केरळमध्ये पावसाळी वातावरण दाखवले आणि दोन्ही समुद्रांमध्ये बाष्प कायम आहे. आपण जर 13 तारखेपासून 20 तारखेपर्यंत बघितलं फेब्रुवारीमध्ये तर WD अधिक प्रभावी होणार आहे आणि दक्षिण भारतातील पाऊस तसा कमजोर राहणार आहे. म्हणजे असं दिसतंय स्पष्टपणे की या 4 आठवड्यामध्ये अगदी फेब्रुवारीच्या 20 तारखेपर्यंत WD प्रभावी राहू शकतात आणि WD प्रभावी राहिले तरी थोडीफार थंडी फेब्रुवारी पकडून ठेवू शकतं. त्यामुळे उन्हाळ्याला एक प्रतिबंध करण्याचं काम सुद्धा निर्माण होऊ शकतं. कारण माझं असं मत आहे की जर WD कमजोर झाले तर उन्हाळा लवकर सुरू होईल आणि WD सक्रिय राहिले तर फेब्रुवारीचंही सौम्य तापमान राहील.
त्यामुळे बघूयात, नियंत्रित तापमानासाठी WD आवश्यक आहेत. स्कायमेटनुसार आज 25 तारखेला भारतात फारसं पावसाळी वातावरण नाही आणि जवळपास 29 तारखेपर्यंत ते असणार नाही. मात्र 29 तारखेला केरळ, तामिळनाडू, अरुणाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, लेह लडाख या भागात पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होईल. दक्षिणेतील कमी दाब केरळ, तामिळनाडू, कर्नाटकच्या दिशेने वरती सरकण्याची शक्यता आहे. आपण बघतो पूर्व भारत, उत्तर भारत आणि दक्षिण भारतात पावसाळी परिस्थिती 31ला निर्माण होऊ शकते. WDचा प्रभाव आणि कमी दाबाचा दक्षिणेतील प्रभाव वाढल्यामुळे 1 तारखेला महाराष्ट्रात पावसाचा अंदाज अजूनही स्कायमेटने कायम ठेवला आहे. हा अंदाज 2 तारखेलाही कायम आहे. शिवाय WDचा आणि कमी दाबाचा दोन्हींचाही प्रभाव वाढतो आहे. 3 तारखेला देखील दक्षिण भारत, उत्तर भारत असं पावसाळी क्षेत्र असल्यामुळे ट्रफ लाईन कायम राहील. हे वातावरण महाराष्ट्रामध्ये 4 तारखेला थोड्या प्रमाणात राहण्याची शक्यता अजून कायम आहे. 5 तारखेला थोडं वातावरण राहू शकतं, परंतु दक्षिणेतील कमी दाब कमजोर झाल्यामुळे ही ट्रफ लाईन कमजोर होईल. पुढे सातत्याने उत्तर भारतात WD राहण्याचा अंदाज काही मॉडेल देऊ लागले आहेत. ECMWF मॉडेलनुसार आपण बघतो की भारतामधील पाऊस कमजोर झाला आहे, मात्र दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला पावसास अनुकूल असं कमी दाबाचं वातावरण आहे. 30 तारखेला पुन्हा हवामानात बदल होईल. पूर्व भारत, उत्तर भारत आणि दक्षिण भारतात कमी दाबाचं किंवा WDचं वातावरण वाढणार आहे. 31 तारखेला आपण बघतो पहिल्यांदा दक्षिण भारतात कमी दाबाचं वातावरण वाढतंय. जवळपास कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणाच्या दिशेने हे वातावरण सरकतंय. 1 तारखेला आपण स्पष्टपणे बघतो उत्तर भारतामध्ये WD सक्रिय होईल आणि दक्षिण भारतात कमी दाब असणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचे संकेत कायम आहेत. 2 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे. शिवाय काही भागात तुफान गारपीट होण्याची शक्यता आहे. आत्ताचा अंदाज हा जर खरा ठरला किंवा सातत्य राहिलं आहे हवामानामध्ये तर मात्र आपण बघतो अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, अहिल्यानगर, जालना, लातूर, धाराशिव आणि सोलापूरच्या काही भागात बराच प्रभाव याचा राहण्याची शक्यता आहे.
3 तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसास अनुकूल स्थिती राहणार आहे. मात्र दक्षिण मराठवाडा आणि पूर्व विदर्भात याचं प्रमाण थोडं अधिक राहण्याची शक्यता आहे. 4 तारखेला देखील अहिल्यानगर, नाशिकच्या काही भागात, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, त्याचबरोबर बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर या काही जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. 5 तारखेला ढगाळ परिस्थिती जरी राहिली तरी पावसाचं प्रमाण कमी होईल. ECMWF मॉडेलच्या या व्हर्जननुसार आपण धावता अंदाज घेणार आहोत. आपण जर बघितलं तर कशा पद्धतीने हवामानात बदल होतोय, दोन्ही समुद्रांमध्ये वातावरण बदलतंय. साधारण 28-29 तारखेला बंगालच्या उपसागरात तयार होणारा कमी दाब हा दक्षिण भारतावर येईल. दरम्यान उत्तर भारतात WD सक्रिय होईल आणि 1 तारखेपासून मग हे वातावरण महाराष्ट्रावर परिणाम करेल. त्यामुळे ही जी ट्रपलाईन जानेवारीत तयार झालेली नाही ती फेब्रुवारीत मात्र तयार होण्याचा अंदाज असल्यामुळे साधारण 1 तारखेपासून 5 तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. आज आपण महाराष्ट्राच्या संपूर्ण तापमानावर नजर टाकली तर सरासरी महाराष्ट्रामध्ये 18 अंश सेल्सिअस तापमान आहे. 30 तारखेला हे सरासरी 20 अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. 4 तारखेला देखील सरासरी 20 अंश सेल्सिअस तापमान महाराष्ट्रात राहील. म्हणजे थंडी आत्ता या दरम्यान कमी राहण्याची शक्यता आहे. आपण एकूणच जर बघितलं तर 31 तारखेपर्यंत आपल्याला पावसाचा अंदाज नाही, 1 ते 5 पावसाचा अंदाज आहे. हा पावसाचा अंदाज महाराष्ट्रामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर पूर्व, सातारा पूर्व, पुणे पूर्व, सांगली पूर्व भागात याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. यात गारपीट देखील होण्याची शक्यता आहे. हा अंदाज आपण धावत्या स्वरूपात साधारण 31 तारखेपासून बघणार आहोत. वाऱ्यांची दिशा बंगालच्या उपसागरातून आणि अरबी समुद्रातून एकत्रितरित्या महाराष्ट्रावर सरकत असल्यामुळे आणि महाराष्ट्रात 1010 हेक्टापास्कलचा हवेचा दाब तयार होत असल्यामुळे ही पावसाळी परिस्थिती तयार होईल. 1 तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात हे वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल. या सुरुवातीला लातूर, धाराशिव, सांगली, कोल्हापूर, अहिल्यानगर, बीड, नांदेड, परभणी, यवतमाळ या काही जिल्ह्यात 1 तारखेला पावसाळी प्रभावाचा अंदाज दिला जातोय.
गारपिटीची शक्यता देखील यामध्ये आहे, कारण याचा WDC संपर्क असल्यामुळे गारपीट होऊ शकते. अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, जालना, छत्रपती संभाजीनगर पूर्व, अहिल्यानगर पूर्व, पुणे पूर्व, सातारा पूर्व भागात, सांगलीच्या पूर्व भागात पावसाचा अंदाज 1 तारखेला आहे. 2 तारखेला देखील याचा प्रभाव वाढणार आहे. अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, जालना, बुलढाणा, जळगाव पूर्व या भागातही 2 तारखेला पावसाचा अंदाज आहे. याचा प्रभाव थोडा अकोला, अमरावती, नागपूरच्या काही भागात अधिक राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो की पूर्व विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये याचा प्रभाव आहे. पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये, दक्षिण मराठवाड्याच्या काही जिल्ह्यांमध्ये याचा प्रभाव राहू शकतो. त्यामुळे थोडी काळजी घेणं, शेतकऱ्यांना नियोजन करण्यासाठी असलेला उपलब्ध वेळ याचा शेतकऱ्यांनी फायदा घेतला पाहिजे. काढणीस आलेली पिकं यांचंही नियोजन करा. यामध्ये तूर असेल, कांदा असेल किंवा द्राक्ष असतील तर शेतकऱ्यांनी आपलं नियोजन करणं आवश्यक आहे. अहिल्यानगर आणि बीड, छत्रपती संभाजीनगरच्या काही भागात 3 तारखेला पावसाचा अंदाज आहे. 4 तारखेला देखील हे वातावरण विरळ स्वरूपात राहणार आहे. याचा प्रभाव कमी होणार आहे, परंतु थोडं वातावरण 4 तारखेला राहील. परंतु 5 तारखेपासून मात्र याचा प्रभाव बऱ्याच अंशाने कमी होणार आहे. तरी या पावसाच्या अंदाजावर नियोजन करा. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.